नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अनाथ आरक्षण धोरणामध्ये बदल करण्याबाबत GR निर्गमित झालेला आहे. दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे कालच्या घडीला हा GR निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर GR काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अनाथ आरक्षण धोरणामध्ये बदल करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण असा GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अनाथ आरक्षण धोरणांमध्ये बदल करण्याबाबत GR निर्गमित दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस. बघा, GR issued on चौदा अकरा दोन हजार पंचवीस regarding changes in Orphan Reservation Policy. अनाथ आरक्षण धोरणांमध्ये बदल करण्याबाबत महिला व बालविकास विभागामार्फत दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन पूरक पत्रानुसार नमूद करण्यात आले आहेत की उपलब्ध पदांच्या एक टक्के अशा उल्लेखाऐवजी रिक्त पदांच्या एक टक्के असे सुधारणा करण्यात आले आहे. तसेच अनाथ आरक्षण पात्रता निकषामध्ये संस्थात्मक या प्रवर्गामध्ये ज्यांच्या वयाची अठरा वर्ष पूर्ण होण्यापूर्वीच त्यांच्या आईवडिलांची यांचे निधन झाले आहेत तर ज व ज्याचे व ज्याचे शासन मान्यता प्राप्त संस्थांमध्ये पालनपोषण झाले आहे अशा बालकांचा समावेश असणार आहे. तसेच आई वडील असा उल्लेख ऐवजी जैविक आई वडील असे वाचण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच आरक्षण स्वरूपमध्ये अनाथ आरक्षणाची अंमलबजावणी दिव्यांग आरक्षणाच्या धर्तीवर करण्यात येईल. याऐवजी अनाथ आरक्षणाकरिता दिव्यांग आरक्षणानुसार कपीकृत समांतर आरक्षण धोरणाऐवजी एकूण समांतर आरक्षण हे तत्त्व स्वीकारण्यात येत आहे, अशी देखील सुधारणा करण्यात येत आहे. तसेच सरकारी अथवा निमसरकारी पदभरती या प्रक्रियेमध्ये अनाथ प्रवर्गास एकच पद उपलब्ध असेल तर ते पहिल्या भरतीमध्ये संस्थात्मक प्रवर्गास उपलब्ध करून देण्याचे व पुढील भरतीमध्ये संस्थाबाह्य प्रवर्गास उपलब्ध करून देण्यात यावे असे देखील नमूद करण्यात आले आहेत. जर अनाथ प्रवर्गाच्या प्रतीक्षा यादीमधील पुढील उमेदवार हा इतर सामाजिक प्रवर्गामधील असल्यास व त्या प्रवर्गाकरिता प्रतीक्षा यादीच्या वैध कालावधीमध्ये सदर सामाजिक प्रवर्गातील सर्वसाधारण पद रिक्त झाले तर सामाजिक प्रवर्गामधील प्रतीक्षा यादीमधील उमेदवाराच्या ऐवजी अनाथ प्रवर्गाकरिता प्रतीक्षा यादीमधील उमेदवारास प्राधान्याने नियुक्ती देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच अनाथ आरक्षणाकरिता सुयोग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यास अनाथ आरक्षणाकरिता उपलब्ध करून देण्यात आलेले पद हे केवळ त्या जाहिरातीपुरते मर्यादित राहील असे देखील नमूद करण्यात आले आहेत. बघा, तुमच्यासमोर या ठिकाणी हा GR आहे, पाहू शकता GR मध्ये काय नमूद आहे.
अनाथ आरक्षण धोरणांमध्ये बदल करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. बघा प्रस्तावना काय सांगतोय. अनाथांचे संस्थात्मक व संस्थाबाह्य असे दोन प्रवर्ग करून अनाथ आरक्षणातून उपलब्ध होणाऱ्या पदांची या दोन प्रवर्गांमध्ये विभागणी करणे. अनाथ आरक्षणासाठी पात्रतेचे निकष, आरक्षणाचे स्वरूप, अटी व शर्ती, आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी मार्गदर्शक सूचना आणि अनाथासाठी प्रमाणपत्र निर्गमित करावयाची कार्यपद्धती तसेच अनाथ प्रमाणपत्राचा नमुना इत्यादी बाबी विहित करण्यासाठी वाचा क्रमांक आठ येथील शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णय दिनांक सहा चार दोन हजार तेवीस लागू झाल्यापासून वेळोवेळी उद्भवणाऱ्या प्रकरणाच्या अनुषंगाने शासन निर्णयांमध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा शासन शासन पूरक पत्र काय सांगतोय. अनाथ आरक्षणासाठी पात्रतेचे निकष, आरक्षणाचे स्वरूप, अटी व शर्ती, आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी मार्गदर्शक सूचना आणि अनाथांसाठी प्रमाणपत्र निर्गमित करावयाची कार्यपद्धती तसेच अनाथ प्रमाणपत्रांचा नमुना इत्यादी बाबी विहित करण्यासाठी संदर्भ क्रमांक आठ येथील शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. दुसरं आहे, सदर शासन निर्णयामध्ये जेथे जेथे उपलब्ध पदांच्या एक टक्के असा उल्लेख आहे त्याऐवजी रिक्त पदांच्या एक टक्के असे वाचण्यात यावे. तिसरं आहे, सदर शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक एक म्हणजे अनाथ आरक्षण पात्रता निकष यामधील अनुक्रमांक एक संस्थात्मक या प्रवर्गामध्ये ज्यांच्या वयाची अठरा वर्ष पूर्ण होण्यापूर्वी त्यांच्या आई वडिलांचे निधन झाले आहे व ज्यांचे शासन मान्यता प्राप्त संस्थांमध्ये पालनपोषण झाले आहे त्यांच्या नातेवाईकांची अथवा जातीची माहिती उपलब्ध असो किंवा नसो अशा बालकांचा समावेश असेल. महिला व बालविकास विभागाअंतर्गत बालन्याय, मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा अन्वये कार्यरत बालकांच्या काळजी व संरक्षणाशी संबंधित संस्थांमध्ये तसेच महिला व बालविकास विभागाव्यतिरिक्त अन्य विभागाकडून मान्यता प्रदान करण्यात आलेल्या अनाथालये अथवा तत्सदृश संस्थांमध्ये पालनपोषण झालेल्यांना झालेल्या अनाथांचा समावेश असेल. याऐवजी एक संस्थात्मक या प्रवर्गामध्ये ज्यांच्या वयाचे अठरा वर्ष पूर्ण होण्यापूर्वी त्यांच्या आईवडिलांचे निधन झाले आहे व ज्यांचे केवळ महिला व बालविकास विभागाअंतर्गत बालन्याय, मुलांची काळजी व संरक्षण अधिनियमांमध्ये कार्यरत बालकांच्या काळजी व संरक्षणाशी संबंधित संस्थांमध्ये पालनपोषण झाले त्यांच्या नातेवाईकांची अथवा जातीची माहिती उपलब्ध असो किंवा नसो अशा बालकांचा देखील याच्यामध्ये समावेश असेल, असं देखील या ठिकाणी वाचण्यात यावा. चौथं आहे, सदर शासन निर्णयांमध्ये जेथे जेथे आई वडील असा उल्लेख आहे त्याऐवजी जैविक आई वडील असे वाचावे. पाचवे निर्णय सांगतोय, सदर शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक दोन या आरक्षणाचे स्वरूप यातील अनुक्रमांक एक अनाथ आरक्षणाची अंमलबजावणी दिव्यांग आरक्षणाच्या धर्तीवर करण्यात येईल च्याऐवजी एक आहे अनाथ आरक्षणासाठी दिव्यांग आरक्षणानुसार कपीकृत समांतर आरक्षण धोरणाऐवजी एकूण समांतर आरक्षण हे तत्व स्वीकारण्यात येत आहे असा देखील या ठिकाणी वाचण्यात यावा.
सहावा निर्णय आहे, सदर शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक दोन आरक्षणाचे स्वरूप यामधील अनुक्रमांक चार मधील उपमुद्दा यामध्ये खालीलप्रमाणे नव्याने तरतुदी समाविष्ट करण्यात येत आहे. अ आहे, शासनाच्या शासकीय किंवा निमशासकीय पदभरती प्रक्रियेमध्ये अनाथ प्रवर्गास एकच पद उपलब्ध असेल तर ते पहिल्या भरतीमध्ये संस्थात्मक प्रवर्गास उपलब्ध करून द्यावे व पुढील भरतीमध्ये संस्थाबाह्य प्रवर्गास उपलब्ध करून देण्यात यावे. अशा प्रकारे असे पद आळीपाळीने संस्थात्मक व संस्थाबाह्य प्रवर्गास राखीव या ठिकाणी करण्यात यावे. आ नंबरचा आहे, सदर विषय पदे व एक पदीने आळीपाळीने भरताना कोणत्या अनाथ प्रवर्गास अतिरिक्त पद उपलब्ध करून देण्यात आले होते हे निश्चित होण्याकरिता शासनाच्या सर्व आस्थापनांनी याबाबत आपल्याकडे स्वतंत्र अनाथ पदांकरिता नोंदवही ठेवण्यात यावी व उक्त अ मध्ये नमूद तरतुदीप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. सातवा आहे, सदर शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक चार हे आरक्षणाच्या अंमलबजावणीची मार्गदर्शक सूचना यामध्ये अनुक्रमांक सात, आठ आणि नऊ खालीलप्रमाणे या ठिकाणी समाविष्ट करण्यात येत आहे. सातवा आहे, शासनाच्या या पदभरतीमध्ये अनाथ प्रवर्गातून उमेदवाराची निवड झाल्यानंतर सदर उमेदवाराने सदर पद स्वीकारण्यास इच्छुकता दर्शवली नाही अथवा सदर पद स्वीकारून काही दिवसांमध्ये सदर पदांचा राजीनामा दिल्यास अनाथ प्रवर्गांच्या प्रतीक्षा यादीतील पुढील उमेदवार हा जर यापूर्वी निवड झालेल्या उमेदवारांच्याच सामाजिक प्रवर्गातील असेल तर त्या प्रतीक्षा यादीतील उमेदवारास नियुक्ती या ठिकाणी देण्यात यावी. आठवा आहे, जर अनाथ प्रवर्गांच्या प्रतीक्षा यादीतील पुढील उमेदवार हा इतर सामाजिक प्रवर्गातील असेल व त्या प्रवर्गाकरिता प्रतीक्षा यादींच्या वैध कालावधीमध्ये संबंधित विभागाने ठरवलेला सदर सामाजिक प्रवर्गातील सर्वसाधारण पद रिक्त झाले तर सामाजिक प्रवर्गातील प्रतीक्षा यादीतील उमेदवारांच्या ऐवजी अनाथ प्रवर्गातील प्रतीक्षा यादीतील उमेदवारास प्राधान्याने नियुक्ती देण्यात यावी. अनाथ आरक्षणासाठी सुयोग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यास अनाथ आरक्षणाकरिता उपलब्ध करून देण्यात आलेले पद हे केवळ केवळ त्या जाहिरातीपुरते मर्यादित राहील. सदर शासन पूरक पत्र महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावरती अवलंबून आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जे अनाथ आरक्षण धोरण आहे याच्यामध्ये बदल करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण जी आर कालच्या घडीला या ठिकाणी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर जी आर काय आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.